हॅलो नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. सकाळचे साडेसहा वाजले होते. मी ड्युटीवर जायला निघालो मस्त न्यू न्यू बॉटल घेऊन. मग दुपारी साडेबारा वाजता घरी येऊन मस्तपैकी जेवण वगैरे करून आराम केला, कारण की आज क्लासला आणि जिमला सुट्टी होती. मग काय, मस्त साडेचारला उठून आवरून सव्वा पावणे पाच वाजता मस्तपैकी नाश्ता केला, फ्रेश झालो, निसर्गाच्या सानिध्यातच नाश्ता केला आणि मस्त वाटत होतं निसर्ग बघून नाश्ता करायला. Then त्याच्यानंतर मस्तपैकी कॉफी पिली आणि दुसऱ्या बाजूला घटस्थापनेची तयारी चालू होती. आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये. तीच तयारी आई आणि हिंदवी दोघीजणी करत होत्या. मित्रांनो, हिंदवीचा मंत्र ऐकला का तुम्ही?
कडमडम
येस, नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये काय होता तो मंत्र. अचानक पाऊस यायला सुरुवात झाली. ते म्हणतात ना, पहिल्या माळीला जर पाऊस आला तर तो नऊच्या नऊ दिवस राहतो. तुम्हाला व्हिडिओ दिसतोय का नाही काय माहिती. त्या आरतीची मानकरी आमची हिंदवी, आमची लक्ष्मी. आणि येस, आज येलो डे होता. आजचा दिवस Positive होता. Bye bye.